हॅलो. हॅलो.
हॅलो. हा हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
किती दिवसांनी तुम्हाला आठवण आली हो माझी?
ताई आठवण तुम्ही बरेच वेळ लावायचा प्रयत्न करते, पण तुम्ही खूप बिझी असता, शाळेत आहे पुन्हा तुमचे व्हिडिओ खूप ऐकते.
<chuckles> अच्छा ऐकता. हां, हां, हां.
हा आता खूप व्हिडिओ ऐकते ना. आता तुमच्याकडं म्हणजे आता तुमचे दोन चार महिने राहिले, तुमच्या त्या बोलण्यावर व्हिडिओ समजते ना.
हां, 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 हां. <chuckles>
शाळेवर शाळा बी खूप कडक झाली.
आता फार कडक झालेत गव्हर्नमेंटचे रूल.
हा मग तर तुम्हाला मग तुम्हाला कसा फोन करावा सांगा आता.
हां, मग मी फोन तर घरीच ठेवून जाते आता.
आणि आता मध्यंतरी हो हो बरोबर आहे बरोबर.
कारण ब अ, रेग्युलर फोन बघायला वेळ मिळत नाही तर ह्याला कुठे बघणार.
नाही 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 हो ताई, तुमच्या मागं खूप हे तुम्ही समाजकार्य बी करताना खूप झालं ना.
<chuckles> काय स्वामी करून घेतात, आपण कोण नाही ते.
हो ना. हो बरोबर आहे. आता माझे बी भरपूर अनुभव होते, पण काय झालं मी आता इथं महालला आलेली आहे मुलाकडं.
मुलाकडे आल्या का? लेकाचं कसं चालू आहे तुमच्या?
अं, कशाचं ताई?
मुलाचं मुलाचं कसं चालू आहे म्हटलं?
त्याचं एकदम छान आहे ताई, तो कार्यकारी अभियंता आहे ना याला एम I D C ला.
हो ना, माहित आहे.
हो हो. आता ठा- ठाण्याला बी राहते चार दिवस आणि चार दिवस इथं राहते तो.
हो माहित. अच्छा!
हा ठाण्याला पण त्याचं हेडक्वार्टर आहे आणि इथं रेस्ट हाऊस आहे.
हो का? असं आहे. अच्छा, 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 अच्छा.
मग आम्ही आलो आठ दिवस झाली इथंच आलो पायासाठी, माझ्या त्या पायाचा माझ्या फरकच पडून नाही राहिला.
कुठे ठाण्याला आहेत तुम्ही आलेल्या?
हो नाही महालडा.
महाडला. अच्छा, अच्छा. हां, हां.
हा तर मग इथं मग त्यानं सांगितलं ते एक माणूस आहे म्हणजे प- पंचकर्मावाला, तुम्हाला आई फरक पडला म्हणून त्याने इथं बोलावलं आम्हाला. आता इथं आमचे प्रयत्न चालू आहे इथं.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हा तर तेच तुम्हाला माझा अनुभव शेअर करायचा होता ताई.
हां, सांगा ना ताई.
हा ते चार वर्ष झाली ना, मी आता सेवेत आली साडेतीन वर्ष झाली बघा.
हो, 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 हो.
हा तेवीस मध्ये तेवीस मध्ये मे मार्च एप्रिल मध्ये त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं ना, मी दोन महिनेच झाले मी स्वामींना म्हणलं तर स्वामी मला दर्शन द्या आणि मला सापाच्या रूपात द्या, तुम्हाला आठवते का ते?
हं, हं, हं. हो ना, हो ना. <chuckles>
तर ते स्वामी झोपलेले दिसले अमृ याच्या झाडाखाली औदुंबराच्या अन असे ज- त्याची जसे झोपायची पद्धत पाठीमागं त्यांच्या डोक्याखालून लाल लाल जरद राग असा डोळे दाखवले.
हो. हो, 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 हो.
हा मग त्यावेळेस मी त्यांच्या नाद दिसला म्हणजे आता तर ताई माझं भरपूर चालू आहे हा.
हं. हं, हं.
पण अं, मी म्हणजे राग नाही धरत असा की मी इतकं करते आणि माझं राहत काय नाही. याच्यात काय सांगितलेलं आहे, स्वामी काय करतात आपलं दुखणं शिथिल करतात.
बरोबर, बरोबर.
हा आपला जे द- भोग आहे तो आपल्याला भोगावाच लागणार आहे, देवाला नाही चुकलं आपण.
अगदी, अगदी. कसं बोललात.
हा आहे. हा मग मी माझ्या मनात असा कधीच राग येत नाही.
खरं.
माझं जे करायचं सुरू आहे ते सगळं करणं सुरू आहे. मी रागावत पण नाही कधी कधी स्वामीवर, काहीच म्हणत नाही मी कधी.
<chuckles> बरं.
एखाद्या वेळेस म्हणते काय हो स्वामी मी इतकं करते माझं कोणाचं व्हायला बरं.
हं.
अं, मग काय झालं ताई, मी नाही का आ- आम्ही इथं आलो परवा दिवशी त्यानं काय केलं त्याच्या ऑफिसमध्ये नेलं मला माझ्या मुलानं.
हं. हां. अच्छा.
बघा कसा योग आहे. मग त्यानं त्याच्या त्या त्याच्या ऑफिसमध्ये नेल्यावर काय झालं त्याचा ते स्टॉप वगैरे मग ताई मी एवढं वैभव पाहिलं नव्हतं हो ताई, मला स्वामीने माझ्या मुलाला खूप मोठं वैभव दिलं बरं.
हां ना. अजून मोठं करतील, अजून मोठं करतील बघा.
हो ना.
त्याला म्हणा फक्त स्वामी सेवा सोडू नको.
एवढा मोठा हो त्याचा एवढा मोठा नाही तो नाही करत.
तो खूपच नाही नाही तो आडही येत नाही आणि काही म्हणतही नाही.
नाही का? त्याला करायला लावू आपण.
करा म्हणते तुम्ही करा म्हणते बस काय वाईट आहे म्हणत नाही बोलावं.
अच्छा. अच्छा. आता हल्लीची मुलं
तिथे गेल्याबरोबर हो ना ताई मला माहित नव्हतं ताई मी खेड्यातली एवढं मोठं वैभव मी पाहिलं नाही. तिथं दोन सॅल्यूट घातले गेल्याबरोबर त्याला. मी एवढं पाहिलं नव्हतं.
ओह!
हा मुली दोन्ही दोन. मग आम्ही त्याच्या ऑफिसमध्ये गेलो, त्याचा स्टॉफ सगळा उभा राहिला. मग त्या हा नऊ दहा बाया नऊ दहा माणसं, मग त्यांना आम्ही सगळ्यांना बोलावून दिलं, सगळ्यांना ओळख करून दिली.
अरे वाह!
आणि खूप साध आहे तुमच्या वाणी.
अरे वाह! अरे वाह!
हा तर त्याच्यातल्या काही एका बाईचं नाव मधुबाला आहे. तर म्हणे आई आता यांचं आडनाव वेगळं आहे बरं, पण यांचं नाव मधुबाला आहे, मला आवडते म्हणे, म्हणून मी मधुबाला नाव त्यांना हाका मारतो.
<chuckles> अरे वाह! आमच्या पण घरात एक सूनबाई आहे मधुबाला नावाची.
<laughs> खरं का?
हो, आहे ना बहिणीची सून.
बरं बरं बरं.
हां.
म्हणजे खूप मजा ती. मग त्या सगळ्या खुश आहेत, सगळा स्टॉप त्याच्यावर खुश आहे ना ताई. आणि इथे रेस्ट हाऊसला असल्यामुळे आमच्या इथं त्याच्या हाताखाली चार पाच माणसं असतात तिथं पहिले स्वयंपाकघर हे सगळी सगळी व्यवस्था आहे इथं.
मग? अरे वाह!
हा आणि मग अ, त्याच्यातली एक लेडीज माझ्या जवळ आली. म्हटलं आम्हाला जायचं दोन दिवसानं.
हां.
अ, अ, से- सेवेकरी होती ताई ती. हा बघा स्वामीची लीला.
अच्छा बघा. हं.
हा अ, जवळ आली, तिचे दोनच महिने राहिले, तुमच्याच वयाची, रिटायर व्हायला.
हं, हं, हं.
आणि म्हणे ताई एक तुम्हाला सांगू का? म्हणलं काय? तर म्हणे तुम्ही आता आल्या ना तर पुन्हा राहून जा म्हणे, म्हणजे यायला ताई चौदा तास लागायलेत ना परभणी, पनवेलला बारा चौदा तास आणि तिथून तीन तास हे म्हणजे पंधरा तास.
बरोबर, बरोबर. हं. बापरे! हां.
महाडला त्याच्या ऑफिसची गाडी न्यायला आली तरी आम्हाला तीन वाजले यायला. म्हणजे आम्ही रात्री साडेसातला बसलो तर दुसऱ्या दिवशी एकलाच इथं उतरलो महाडला.
ओह! बापरे!
हा म्हणजे मग मी थकून गेली. तर म्हणलं ताई आता या वाटणं आता यायची इच्छा नाही. नाही तसं नका म्हणे करू, मग इथंच राहून जा म्हणे तुम्ही.
<laughs>
पुन्हा म्हणे म्हणजे त्यांनी जर प्रयोग केला चांगला फरक पडला तर म्हणलं हो. मला वाटलं पायासाठीच मला त्या बोलल्या ताई आणि म्हणल्या मी तुम्हाला चार वाजता भेटायला येईल.
हं.
आणि आई मग ताई आई त्या चार वाजता आल्या ताई आणि त्यांनी ती गोष्ट ते गेलं बाजूला ते पाया घ्यायचं आणि मला म्हणतात तुम्ही मला म्हणतात तुम्ही स्वामी सेवेकरी आहेत का?
हां. हां.
<laughs>
अय्या! <laughs> बघा.
आणि मग हा आणि मग मला मला म्हणल्या तुम्ही रोजच्या अकरा माळी जपता का? म्हणलं हो. तीन अध्याय वाचता का? म्हणलं हो.
हां.
अं, पुन्हा म्हणे संध्याकाळी म्हणे कापूर म्हणे सगळ्या घरात म्हणे आपल्या फिरवायचा म्हणे, अं, ऊर्जा निघून जाते.
हां.
अं, पुन्हा म्हणजे त्यांनी जे जे म्हणलं ते माझं सुरुचिंताई रोजचंच.
हां, बरोबर.
अकरा वेळ अकरा वेळ तारक मंत्र मंत्रा का त्याचं पाणी घेता का उदबत्ती लावून?
हां.
म्हणलं हो ते सुरू आहे. त्या जे आठ नऊ गोष्टी म्हणल्या त्या मी हो म्हणलं त्यांना.
हां, हां.
हा आणि पा- लेपन लावायचे म्हणे सगळ्या आपल्या चौकटीला आणि त्याच्यावर म्हणे हळदीचं, त्याच्यावर हळदी कुंकाच्या स्वस्ती काढून रोज पूजा करायची.
हां.
म्हणलं हो रोज करते, तुम्ही जे म्हणाले ते अक्षरशः सुरू आहे म्हणे. नंदादीप अखंड म्हणलं तो पण सुरू आहे. म्हणलं आता अजून काय सांगावं याला? मग म्हणे ताई तु- तुमचं कुठंतरी म्हणे कमी पडायल्यात म्हणे तुम्ही, तुमचं मन म्हणे स्थिर नाही म्हणे, चलबिचल व्हायला म्हणे, म्हणून तुम्हाला हे नाही म्हणे, काय फक्त एवढंच करा म्हणे,
<laughs> हां, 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 हां. हां. काय करा?
चलबिचल व्हायला म्हणे तुमचं मन, मी जे सांगितलं ते तर तुमचं सगळं सुरू आहे म्हणे, पण तुमचं मन जर स्थिर नसेल तर मग त्याच्यामुळे तुम्हाला अं, तसं होऊ शकते म्हणे.
हां, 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 हां.
मग असं करा म्हणे, तीन वाजता जर जाग आला तो जे ब्रह्ममुहूर्त असते ना ताई, तर त्यावेळेस म्हणे उठून तुम्ही पाच वाजता म्हणे उठून बसा म्हणे, स्वामींना विनंती करा म्हणे.
हो, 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 हो.
ताई आता मला काय वाटते, माझं जे आहे ताई ते असू द्या, काय हरकत नाही.
हां.
माझी सोय बी भरपूर आहे, गोरगरिबांच्या बायांच्या काहीच सोय नाही ताई. माझ्या कामात सगळ्या बाया आहेत, स्वयंपाकाला सुद्धा लावली सरनबाई आता. आपली सोय बी भरपूर आहे.
बरोबर, खरं आहे.
मग आता आपलं दुखणं आपण सहन नाही करायचं. स्वामी इतके आपल्या पाठीशी येत ना ताई जागी जागी, मग एवढं दुखणं आपल्या सहन करणं भाग आहे.
नाही जाईल, ते पण जाईल ताई. पण त्यांनी सांगितलंय ना ताई तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर जाग आली की उठवायचंच त्यावेळेला.
आहे का नाही ताई? हो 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 हे स्वामींनीच केलं ताई.
तेवढं करा.
बरोबर बरोबर.
हं.
आणि स्वामीचीच लीला आहे.
आणि हां, खरं आहे, खरं आहे.
<chuckles> बघा ती बाई आत येणं इथं रेस्ट हाऊस मध्ये आल्या आणि त्यांनी तो तोडगा काढला आणि अर्धा तास बसल्या आणि मला त्याच गप्पा मारल्या त्यांनी. म्हणलं काय विचारायला येणार होत्या, तर म्हणलं ये ना स्वामी कसे काय बाबा इथं अवतरले येऊन.
बघा किती छान वाटतं. <laughs>
हा आणि आतापर्यंत ताई माझे स्वामीचे जवळजवळ पाच पंचवीस पारायण झाले, म्हणजे गुरुचरित्राचे दोन दोन चार वर्षात.
अरे वाह!
हा आणि आता मी नाही का तुम्हाला त्या मुलीच्या ग्रंथात सांगितलं होतं का रे, तिच्या घरी ते तुम्हाला वेळ आहे ना ताई?
हं. हो, मग आता अनुभवांचाच वेळ चालू आहे.
हा, तर तिच्याकडं नाही का तुम्हाला सांगितलं होतं का मी श्रीपाद वल्लभाचा ग्रंथ आला होता तिच्याकडं?
नाही.
नाही का?
नाही.
बरं ते तुम्हाला आता थोडक्यात ते हे करून सांगेन, म्हणजे त्याचा मेसेज करून सांगेन. तुझ्या याच्यावर टाकला होता मी, तुम्हाला आठवणार नाही आता भरपूर.
अच्छा.
आता आठ दिवस झाले इतके तुमचे अनुभव ऐकायचे, आता तिच्यातच वेळ चालला इथं. इथं माझ्या शेजारी कोणीच नाही.
अरे बापरे!
हं, भरपूर ऐकण्यात यायचं.
हां, हं.
हं, तर मला आणि पुन्हा कसं आहे ताई, गुरुचरित्राचे जर पारायण करायचे असले ना तर स्वामीची आज्ञा झाल्याशिवाय ते होतच नाही.
हं. होत नाही. हे अगदी बरोबर आहे. खरं आहे.
हा आणि पुन्हा पुन्हा आपण स्वामीवर भरोसा टाकतो ना, स्वामी आता मी मांडायली पण याच्यात एखादी विरदी म्हणजे ते खेड्यात कसं आहे बाई बाळंतीण झाली की त्याच्यात करायला जमत नाही, आणि कोणी मरण पावलं तर त्या सुतकात करायला जमत नाही.
खरं आहे. बरोबर, बरोबर.
स्वामीच्या याच्यात हे नियम जास्त येतं आणि ते आपल्याला पाळणं भाग येतं.
हो.
हा हो का नाही?
अगदी, अगदी खरं आहे.
तर माझे पुन्हा ताई आता स्वामी समर्थाचे गुरुचे श्रीपाद वल्लभाचे मराठी आहेत बघा पारायण ते.
हं, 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 हं.
पण ताई ती भाषा अवघड आहे बरं का, त्यांचे नाव आहेत ना, त्यांचे तिकडचे नाव अवघड आहेत बघा, त्यांच्या आई वडिलांचे, हा त्यांचे भक्तांचे.
हो, प्राकृत आहे. हो.
आणि हा असं वाचायला बी थोडंसं सुरुवातीला तुम्ही एखादं दोन पान वाचून पहा, मग थोडंसं जडच वाटते.
हां.
आपलं कसं एखादं पुस्तक लिहितो ना आपण, ते कसं भरभर वाचतो तसं ते भरभर वाचतात, थोडंसं अवघड आहे.
हं. हां. तसं नाही होत. हां. अर्थ समजूनच घ्यायचा आणि कुठलाही वय उशीर झाला तरी चालेल, पण ते अगदी शांतपणे एकाग्र चित्ताने वाचा.
हा नाव थोडेसे अवघड आहे. हा. नाही ताई, माझं वाचन एक तुम्हाला सांगते, मला उशीर झाला तरी चालते, पण मी वाचनाची ओळ मी स्पष्ट वाचते.
हां.
मला माझी एवढंच आहे, मला मोठ्यानं वाचणं होत नाही, माझा आता आवाज चालत नाही, मी मनातल्या मनातच वाचते.
हां.
काय हो.
हं, बरोबर आहे. हां.
तर मी आधी ते आधी साधे तिच्याकडून माझ्याकडे ते म्हणजे एवढाच वेळ लागते याच पारायण का त्याला बी. पण मी ते स्वामी समर्थाच्या याच्यात जे पाळतात ना ते मी पूर्ण पाळते.
हां, हां.
म्हणजे नॉनव्हेज न खाणं, घरात विटाळ चंडाळी, संसार, जे काय लसूण कांदा ते सगळं पाळते मी.
हो, हो, हो. हं, बरोबर.
आणि ते आधी म्हणतो ना आपण स्तोत्र, स्वामी स्तवन, अथर्व शिष्य, ते सगळं.
हो. अरे वाह!
हा, आणि मग ते पारायण करायचं. तर ताई मग मा- मी एक काय ठरवलेलं ताई, मी चार चिठ्ठ्या केलेल्या आहेत, त्या एका डब्बीत कापडाच्या ठेवून देते, दोन होयच्या आणि दोन नाहीच्या.
हां.
आणि प्रत्येक गोष्ट स्वामींना विचारते, स्वामी हे करू का?
अच्छा.
त्यांचं जर होय आलं तर करते ताई, नाही करत नाही. मी त्याच्या बाहेर जातच नाही मग.
अ अरे वाह! <chuckles>
हा, मी स्वामीची आज्ञा समजते काय. मग याच्या श्रीपाद वल्लभाच्या याच्यात असे व्हिडिओ येतात किंवा अं, याच्यात नाही का तीन दिवसाचं, पाच दिवसाचं, सात दिवसाचं चालते.
बरोबर.
आणि गुरुचरित्र, गुरुचरित्राचं काय, त्यांचे जिथं ठाणे आहेत समजा अं, करवपूर, का कारंजा, गाणगापूर, तिथंच ते एका दिवसाचं करायला जमते.
हां. हं, हं.
बाकीच्या इतरच ठिकाणी त्यांचं सात दिवसाशिवाय पारायण करायला जमतच नाही गुरुचरित्राचं, असं स्वामी समर्थाच्या याच्यात सांगितलेलं आहे.
बरोबर, बरोबर. हां, हां, हां.
आणि हे चालते.
बरोबर.
हे पारायण चालते. मग आणि पुन्हा याच्यात काय निघालं ताई, यांचा दुसरा अवतार आहे ना श्रीपाद वल्लभाचा, त्यांना सगळ्यांपेक्षा त्यांना अं, अन्नदान केलेलं खूप आवडते त्यांना.
हो, हो.
दुसरं काहीच खर्च करू नका तुम्ही, अन्नदान खूप आवडते त्यांना.
हो, हो.
आणि किती जरी ते रागात असले तर समोरचा माणूस आणि किती जरी पापिष्ट असला तर त्याच्यावर ते खूप कृपा करतात, ते इतके दयाळू येतो खूपच.
बरोबर, हां. हं. <unintelligible> खरं, खरं.
श्रीपाद वल्लभांचं या चारही अवतारात त्यांचा हा दयाळू अवतार खूपच दाखवला.
अगदी, अगदी.
हा, आणि आता मला माझ्या मुलीकडे पण पारायण करायचं होतं काय, पण आता आमचं घर झालं परभणीला, ती आहे परभणीत, म्हटलं मला इथे ते जाऊ देणार नाही.
हां.
सात दिवस म्हणलं थोडंसं जीवावर येते.
हां.
म्हटलं स्वामी आता तुम्हीच योगायोग आणा, आता कसं करायचं, मला तर तिच्या घरी जायचं.
हो.
तर ताई इतका छान योग आणला त्यांनी.
हां, हां. हं.
मला ते इंजेक्शन दिलं पायात, पायासाठी. मला दहा दिवस डॉक्टरने विश्रांती सांगितली.
हां.
मग हे म्हणत
हां.
जाऊन राहू दोन दिवस, दहा दिवस. मग ताई आम्ही तिथे जाऊन दहा दिवस राहिलो. मग मला संधी मिळाली सात दिवसात तिच्या घरी पारायण करायची.
हं, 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 हं.
आणि तिच्या तिच्या घरी पहिल्या चार रूम खाली बांधलेल्या, आता बाथरूम संडास वगैरे वरी पुन्हा त्यांनी चार खोल्या काढल्या, आणि दोन दोन भाड्याने दिल्या, आणि तिच्या प्रत्येकीच्यात बाथरूम संडास काढून दिलं.
हं.
आणि तो तिचा कार्यक्रम होता, तिचा तिचे मिस्टर म्हणत की आपण सत्यनारायण करू, अं, आणि म्हणत वरची म्हणत पाच पन्नास पात्र उठवू म्हणत.
हां, हां. हां. हां.
आणि माझं पारायण झालं ताई त्या दिवशी, आणि त्यांनी तीनशे साडेतीनशे लोक जेवू घातले बघा.
ओह!
माझी एवढी इच्छा होती की पारायण तर करायचं, पण त्यांना अं, हे आवडते ना अन्नदान, म्हणून हिच्या घरी अन्नदान झालं पाहिजे असं ताई.
हं. हो.
तर म्हणजे इतकं छान, मला इतकं चांगलं वाटलं ताई.
हं. <chuckles>
आणि हा, आणि तिकडून आली ना ताई की माझी सख्खी बहीण आहे तिथं माझ्याजवळ, तिच्या घरी पण करायचं, तर मग तिच्या घरी पण मी पारायण केलं हेच श्रीपाद वल्लभाचं.
हं. बापरे!
हा, आणि ते झालं की लगेच अं, हे दुसरं आलं, म्हणजे गणेश चतुर्थीला श्रीपादांचा जन्म आहे बघा झालेला.
हां, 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 हां.
आणि दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी. तर मग मी ते दोन्ही पारायण मांडले, दोन वर्ष झाले. ऋषीपंचमीचे आठ दिवस मांडतेच गजानन महाराजाचं, पण तिच्याबरोबर हे पण मांडलं. मग ताई एवढी लीला लीला झाली तुम्हाला काय सांगू.
हं.
दुसऱ्या दिवशी बरं माझ्या बहिणीकडे उद्घाटन उद्घाटन हे उद्यापन झाले की लगेच इकडं मांडलं ताई. आणि सात दिवस माझे माझ्या मुलीच्या विहीनबाई थोडीशा अपंग आहेत त्या, त्यांना कुठे जायला भेटत नाही.
अरे बापरे! बरं. हां, हां, हां.
मी त्यांना आमच्या घरी आणलं, त्यांना म्हटलं आता ऐका म्हटलं तुम्ही गजानन महाराज तुम्ही वाचून ऐकते ना, तर मी वाचलं नाही यावर्षी, अं, याच्यावरच लावलं मोबाईलवर.
हो, हो. मोबाईलवर. हां.
आणि हा, श्रीपाद वल्लभाचं पण मोबाईलवरच लावलं. मग आम्ही दररोज दोघी जणी अं, सात सात दिवस सात दिवस बसलो, दोन दोन तास बसत जाऊ.
अच्छा. हं. हां.
पण ताई हां, आणि ताई मग मग काय झालं, आदल्या दिवशी गणेश चतुर्थी येते, दुसऱ्या दिवशी गजानन महाराजाचा ऋषीपंचमी येते.
हां.
त्या दिवशी पण त्यांचं आवडते खाद्य करायला करावं लागतात ना गजानन महाराजाला पण आणि स्वामी समर्थ यांना श्रीपाद वल्लभांना.
बरोबर. हो, हो.
मग मी म्हणलं, आई आपण असं करू उद्याच करू म्हणलं, सात दिवस झाले श्रीपाद वल्लभाचं पारायण संपलं म्हणलं, उद्या सगळं एकदाच करू म्हणलं, मोदक यायला करावं लागतं.
बरोबर.
नाही म्हणल्या, आज म्हणल्या गणेश चतुर्थी आहे, थोडंसं पुरण घाला आणि मोदक करा म्हणल्या.
हं.
ताई ते म्हणल्या त्या, पण मी ऐकलेलं ते बरं झालं बरं का.
हं.
मग थोडंसं पुरण घातलं आणि मग ते मोदक केले.
हां, हां, हां.
त्यांना गव्हाचा शिरा आवडते, कणकीचा कणकीचा शिरा केला, कणकीची खीर केली गव्हाची.
हां. हां.
हा, त्यांना दही दूध दही दूध आवडते, दही भात दही भात आणि दूध आवडते. ते सगळं तयार केलं आणि नैवेद्य दाखवला, नैवेद्य मांडला पुढं.
हां. अरे वाह!
आणि ताई माझ्या मनात अं, म्हणजे करून घ्यायचं होतं बरं का ताई त्यांना, म्हणून त्यांनी गडबड केली.
हो, हो, हो.
नाही तर रोज मी दोन्ही दोन तास झाल्याशिवाय मी अं, आरती करत नव्हती. शेवटी पूर्ण होऊ द्यायचं, याचा एक तास आणि त्याचा एक तास.
<chuckles>
पण त्यांचं काय की बाराच्या आत अं, आपल्याला थांबा लागते ना अर्धा तास.
हां. बरोबर, बरोबर. हां.
त्यांची भिक्षेची वेळ आहे, तर आपल्याला अर्धा तास थांबावं लागतं.
हं.
म्हणलं मग आज थांबायचं कशाला काय, म्हणजे मला बुद्धीच दिली की माझं पण आरती करून घे, गजानन महाराजाचं नंतर वाच, नंतर आरती कर.
<chuckles> हां. अय्या! हां.
आज तर सांगता झालेली आहे ना, आणि माझ्या विहीनबाईने सांगितलेलं म्हणून मी नैवेद्य केला म्हणलं.
हो. हां.
पण माझ्या मनातच आलं, म्हणलं मग उद्या करायच्या ह्या चार वस्तू तर आजच करू म्हणलं, कशाला उद्यावर घालायचं म्हणलं, आपण आजच करून घेऊ.
<chuckles> हां.
अशी त्यांनीच बुद्धी दिली ताई मला, नाही तर करणार नव्हती.
बरं. कित
त्यांना जे आवडते ते सगळं केलं ताई, आणि आरती पण केली ताई.
हां.
आरती केली की माझ्या बहिणीचा फोन खणखणला काय, पण मी उचललाच नाही.
ओह! हां.
म्हणजे माझा बारा वाजेपर्यंत आरती झाली, नैवेद्य झाला, सगळं करून घेतलं त्यांनी. नाही तर आरती माझी दोन्ही पा- पूर्ण पारायण झाल्याशिवाय मी करत नव्हती.
बरोबर. हो.
नंतर गजानन महाराजाचा अध्याय वाचला, अं, चार अध्याय ऐकले आणि नंतर आरती केली. मग तिचा डबल फोन आला, म्हणे अगं आपल्याला अं, काहीच करायला जमत नाही बरं म्हणे आता.
हां. हां, हां, हां.
आणि म्हणे अं, ग- तुला तर माहिती म्हणे स्वामी समर्थाच्या केंद्रात म्हणे म्हणजे असं कडक सांगतात ना आपल्याला की इर्दी आणि म्हणजे बाळंतीण झालेली बाई अं, जप जप जपायचं आणि हे पण अं, सुतकाचं पण.
हं, हं, हं. हो. बरोबर, हां.
मग मी तिला तो चमत्कार सांगितला, अगं मी साडे एकच्या नंतरच आमची आरती नैवेद्य होणार होता म्हणलं, पण काय माझ्या मनात अं, स्वामी समर्थांनी बुद्धी दिली म्हणलं, मी आधीच म्हणलं नैवेद्य दाखवून घेतला आज आणि अं, आरती पण करून घेतली म्हणलं बाराच्या आधी, नंतर तुझा फोन आला म्हणलं.
<chuckles> हं. हं. किती छान! किती छान ताई.
किती छान केलं ताई स्वामी समर्थांनी माझं बघा, दोन्ही गोष्टी करून घेतल्या बघा.
खरंच, खरंच, खरंच.
हा, आणि मग ताई ते मला पात्र उठवायचे होते दुसऱ्या दिवशी, म्हटलं माझी जास्त होत नाही हो ताई आता, म्हटलं अकरा तरी उठवा.
खूप छान.
आणि मग खाली गणेश चतुर्थीचा उत्सव आहे, आम्ही याच्यात राहायला गेलो होत्या अपार्टमेंटमध्ये, तिथं चोवीस जण आहेत, म्हणजे सहा ताळी असल्यामुळे चार चार जण, तर खूप छान येत आहे अपार्टमेंटल्या बाया, कोणताही आनंद व्यक्त करतात सगळ्या जणी मिळून, आणि सुशिक्षित आहेत सगळे, हा तरुण येतात.
हं, हं, हं. हां, हां, हां. हां, हां, हां. हां.
तिथं मग आम्ही अकराशे रुपये वर्गणी दिली. मग तिथं सगळ्यांचे पात्र उठले सगळ्यांनी मिळून, म्हटलं जाऊ द्या आता श्रीपाद वल्लभ आहे सगळं त्याच्यातच आहे.
<chuckles>
माझी इच्छा होती मला पात्र उठवायची, पण आता विरदी पडल्याच्या नाही जमत आहे ते.
हां, बरोबर.
तर ताई बघा त्यांनी इतके छान अनुभव दिले, एका महिन्यात ताई माझ्याजवळ तीन पारायण करून घेतले.
किती भाग्यवान ताई तुम्ही.
तुमचं ते दुखणं पण लगेच थांबेल.
हा, माझ्या बहिणीकडे मुलीकडे एक झालंय. हा.
दुखणं पण थांबेल बघा तुमचं व्यवस्थित सगळं.
थांबल थांबल ताई, थांबेल हो ताई, मी तर त्याच्याबद्दल जबरदस्त झाली आता.
<laughs>
दुखण्यावर मी मात करून करते आता.
हां, तेच ना.
हा.
मी शेअर करते हां ताई.
हा, तर ताई खूप छान आहे. बरं चालते.
<coughs>
आता बाकीचा अनुभव मी नंतर सांगेन तुम्हाला.
हो ताई. हां, श्री स्वामी समर्थ.
हो हो, श्री स्वामी समर्थ. हो.